Ambernathमध्ये काँग्रेसच्या वतीनं भीमोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी लोकप्रिय भीमगीतं सादर केली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित हजारो अंबरनाथकरांनी अक्षरशः ठेका धरत आनंद शिंदे यांना दाद दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात हा भीमोत्सव आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसच्या मागासवर्गीय सेलच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या लोकप्रिय गाण्यांची मैफल आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात आनंद शिंदे यांनी एकापेक्षा एक सरस अशी भीमगीतं सादर केली. या गाण्यांवर उपस्थितांनी अक्षरशः ठेका धरला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील, मागासवर्गीय सेलचे आत्माराम तांबे, सुधीर जाधव, मनोज देवडे, अनिल कांबळे, उल्हासनगर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, माजी नगरसेवक पंकज पाटील, संघजा मेश्राम यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तर अंबरनाथकरांनीही या कार्यक्रमाला न भूतो न भविष्यती अशी गर्दी केली होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जी जयंती आज येथे Ambernathमध्ये मोठ्या थाटात साजरी होत आहे आणि त्याला हातभार म्हणून आमचे भारताचे महान गायक आनंदजी शिंदेसाहेब येथे आलेले आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये चार चांद लावलेले आहेत आणि आंबेडकर प्रेमींनी मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. माझे सहकारी सुधीर जाधव, मनोज देवडे, आमचे मागासवर्गीय अध्यक्ष तांबेसाहेब, तसेच आमचे देवडे, अनिल यादव आणि त्यांचे सर्व सहकारी, महिला प्रतिनिधी बंगेरा मॅडम आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी ह्या कार्यक्रमात सहभाग केला, सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा झाला. Ambernathमध्ये अशीच भीमजयंती प्रत्येक वर्षी साजरी हो. साहेब, आमची इच्छा आहे का तुम्ही प्रत्येक वर्षी इथे यावं आणि हेच कार्यक्रम मोठ्या अशाच आपला मोठा चाहता वर्ग आहे Ambernathमध्ये साहेब, आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.